राज्यातील गौण खनिजाचे अवैध उत्खनन व वाहतुकीस आळा घालण्याकरिता लवकरच गौण खनिज धोरण आणि वाळू धोरण आणण्यात येईल. त्यामुळे नागरिकांना कमी दरात वाळू उपलब्ध होईल. त्यासाठी आवश्यक डेपो आदी तयार प्रशासनाकडून होत आहे, असे प्रतिपादन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी येथे केले.
आज Amravati येथे नांदगाव खंडेश्वर येथे आमचे मित्र आमदार प्रतापरावांच्या कार्यक्रमासाठी मी आलो होतो. तहसील कार्यालयाचं लोकार्पण सोहळा होता आणि त्यानिमित्तानं आज Amravati जिल्ह्याची आढावा बैठक मी बोलावली होती. प्रामुख्यानं जे नवीन गौण खनिज धोरण आपण राज्यामध्ये आता होऊ घातलेलं आहे त्याचा एक आढावा बैठक, त्याचा आढावा घ्यायचा होता. त्याचबरोबर
महसूल मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली महसूल व पशुसंवर्धन विभागाची बैठक नियोजन भवनात झाली. त्यावेळी ते बोलत होते. माजी राज्यमंत्री तथा आमदार प्रवीण पोटे पाटील, आमदार प्रताप अडसड, विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे, जिल्हाधिकारी पवनीत कौर, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पंडा, महापालिका आयुक्त प्रवीण आष्टीकर, सहाय्यक जिल्हाधिकारी रिचर्ड यांथन, उपायुक्त संजय पवार आदी यावेळी उपस्थित होते. मंत्री विखे पाटील म्हणाले की राज्यात यावर्षीपासून नवी वाळू धोरण शासनाने आणले असून आगामी 15 दिवसात त्याची सर्व जिल्ह्यामध्ये अंमलबजावणी होणार आहे. नवीन वाळू धोरण सर्वसामान्यांच्या हिताचे आहे. Amravati जिल्ह्यात 17 वाळू डेपो प्रस्तावित आहे. दरम्यान कुठेही अवैध उत्खनन, वाहतूक आढळून आल्यास साठे जप्त व दंडात्मक कारवाई करण्याचे निर्देश त्यांनी दिले.
गायरान जमिनीसंदर्भात जे सध्या मोठ्या प्रमाणात त्याची चर्चा होते, त्याची सद्यस्थिती काय त्याचा एक आढावा आम्ही घेतला आज. मला वाटतं पशुसंवर्धन विभागाचा काही त्यामध्ये काही आढावा आपण त्याच्यामध्ये समावेश होता. असे काही सर्वसाधारण विशेष करून महाराजस्व अभियान अंतर्गत जे आपण आता मिशन मोडमध्ये गेलेलो आहोत की शेतरस्ते, पांदण रस्ते, शेतरस्ते ताबडतोबीनं खुले करावेत, त्याचा एक आढावा आम्ही घेतला आज. नंतर प्रलंबित जमिनीच्या मोजणीचे प्रकरणं जे आहेत त्याला कसं आपल्याला वेग देता येईल आणि ते लवकर पूर्ण काम कसं होईल या दृष्टीने तो एक आढावा आम्ही घेतला. आणि नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसाचे पंचनामे किती झाले, पंचनामे झाल्याच्यानंतर मग त्याची सद्यस्थिती काय त्याचा एक आढावा आम्ही घेतला. खरं तर गौण खनिजच्या बाबतीमध्ये तर विधानसभेच्या अधिवेशनात मी जाहीर केलं होतं की आता यापुढच्या काळामध्ये वाळूची लिलाव आता बंद करण्यात आलेले आहे. आता सरकारी यंत्रणेकडून ती आता वाळूचे डेपो आपण तयार करणार आहोत आणि मिनिमम बेस प्राईस 600 रुपये आपण राशी ठेवलेली आहे.
आणि जो काही उत्खनन खर्च थोडा येईल आणि थेट नागरिकाला वाळू पोच करण्याचं काम शासनाच्या वतीने आपण करतो आहे. आज जे काळ्या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात मला लोक सांगत होते 10,000 12,000 रुपये प्रमाणे ती वाळू जाते. सरकारची माध्यमातून हा एक मोठा 1000-1200 रुपयापर्यंत थेट नागरिकाच्या घरापर्यंत वाळू जाईल असा आमचा प्रयत्न आहे.
पशुसंवर्धन विभागाचा आढावाही विखे पाटील यांनी घेतला. लंपी आजार रोखण्यासाठी राज्यात लस तयार करण्यात येणार आहे. मेळघाटातील पशुपालक बांधवांच्या समस्या सोडविण्यासाठी व चारा उपलब्ध होण्यासाठी दृष्टीने मुरघास उपलब्धता, चारा वैरण कार्यक्रम आदी प्रयत्न करण्याचे सूचना त्यांनी दिल्या. महाराजस्व अभियानात गाव नकाशाप्रमाणे अतिक्रमण असल्याचे बंद झालेल्या पांदन शेत व शिवार रस्ते मोकळे करण्याची मोहीम राबविण्यात आली. त्यामध्ये 1 ऑगस्ट 2022 पासून 353.67 किलोमीटर लांबीचा 285 रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात आले, अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. गायरान अतिक्रमण, महाराजस्व अभियानात आदी विविध बाबींचा आढावाही मंत्री महोदयांनी घेतला. अहिल्यादेवी होळकर समाजसेवा पुरस्काराचे वितरण मंत्री महोदयाच्या हस्ते झाले. यावेळी
शाल आणि श्रीफळ यांना या ठिकाणी देऊन स्वयंसिद्ध पुरस्कार, लाईफ टाईम पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्याचबरोबर पुढच्या ज्या सत्कार मूर्तीच्या कामगिरी केल्याबाबत महापौर अमरावती यांच्याकडून सन्मानपत्र आहे. आजीवन सदस्य आहे वनिता समाज अमरावतीच्या. त्यानंतर सशक्तीकरण शिबिरामध्ये भाग घेणे आणि महिला बाल विकास खात्याचा सुद्धा त्यांना विशेष पुरस्कार आहे. या ठिकाणी विविध साहित्य वाटप करणे, शारदा उत्सवाच्या माध्यमातून समाजाचा सक्रिय सहभागी होणे यासाठी यांना हा पुरस्कार प्रदान पुरस्कार, राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कार, महाराष्ट्र महिला रत्न गौरव पुरस्कार, वेगवेगळे कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी.
श्रीमती पुष्पाताई साखरे, प्रेमा लव्हाळे, रोमा बजाज, निलिमाताई पाटील आदींना 10,000 रुपये रोख, शाल, स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. Vidarbha news bureau, Amravati.